श्रोते हो नमस्कार. आज आपण श्रवण करणार आहोत श्रीमद भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायाचे महात्म्य. आत्तापर्यंत आपण दोन अध्यायाचं महात्म्य पाहिलं, आता हे तिसऱ्या अध्यायाचं महात्म्य तर श्रवण करूयात. श्री भगवान म्हणाले, प्रिय, एका गावात जड नावाचा एक ब्राह्मण राहत होता. कौशिक कुळात त्याचा जन्म झाला होता. त्याने आपल्या जाती धर्माचा त्याग करून वैश्यवृत्तीने कालक्रमणा करत होता. त्याला परस्त्रीशी व्यभिचार करण्याचे दुर्व्यसन लागलेले होते. तो नेहमी म्हणजे जुगार खेळायचा, मदिरापान करायचा आणि शिकार करायचा, अनेक जीवांची हत्या करायचा. तो अतिशय दुष्ट असा तो ब्राह्मण होता. आता ब्राह्मण जातीमध्ये ह्या गोष्टी केल्या जात नाहीत, परंतु तो करायचा. अशा रीतीने बरेच आयुष्य त्याचं गेलं, कारण एकदा चुकीच्या सवयी लागल्या की त्या लवकर जात नाहीत आणि मग आयुष्य तसंच पुढं चालत जातं. त्याच्याजवळचे धन नष्ट झाल्यावर तो व्यापार करण्याच्या उद्देशाने उत्तर दिशेला खूप दूरपर्यंत गेला. तिथं बरंच द्रव्य कमावल्यानंतर, पैसा कमावल्यानंतर तो आपल्या घराकडे वापस येत होता. वापस येत असताना काय झालं, बरेच अंतर चालून गेल्यानंतर एके दिवशी म्हणजे सूर्यास्त होऊन सर्वत्र अंधार पडलेला होता. त्याला एका वृक्षाखाली डाकूनी पकडले आणि त्याला मारलं. त्याचे प्राण निघून गेले. त्याच्या धर्माचा लोप झालेला होता, त्यामुळे मृत्यूनंतर तो एक मृतात्माच होता, प्रेतात्माच होता. त्याचा ज्येष्ठ पुत्र मोठा धर्मात्मा होता, परंतु त्याचा जो मोठा मुलगा होता तो अतिशय धर्मशील, आचारशील, एकदम चांगल्या वृत्तीचा होता. तसेच त्याने वेदपठणही केलेले होते. त्याने इतके दिवस वडील वापस येण्याची वाट बघितली, परंतु ते न आल्यामुळे त्यांचा ठाव ठिकाणा लावण्यासाठी म्हणजे शोध घेण्यासाठी तो स्वतः निघाला. आपले घर सोडल्यानंतर बरेच दिवस त्याने वडिलांचा शोध घेतला, आपल्या पित्याचा शोध घेतला. अनेक वाटसरूंना जाणाऱ्या येणाऱ्या विचारले, परंतु त्यांच्याबद्दल कोणीच काही समाचार त्याला प्राप्त झाला नाही किंवा कोणी काही सांगितलं नाही. त्यानंतर एके दिवशी काय झालं तर त्याला वडिलांचे सहाय्यक भेटले, म्हणजे त्याच्या वडिलांबरोबर जे लोक व्यापाराला गेले होते ते भेटले. त्यांनी त्याला सर्व वृत्तांत सांगितला. पिताजीच्या निधनाची वार्ता ऐकून त्याला खूप दुःख झाले. त्याने खूप शोक केला. बराच वेळ विचार केल्यानंतर पित्याची उत्तरक्रिया पाय पार पाडण्याच्या उद्देशाने आवश्यक ती साधनसामुग्री घेऊन त्याने काशीक्षेत्री जाण्याचा विचार केला. रस्त्याने जाता जाता सात आठ मुक्काम पडल्यानंतर नवव्या दिवशी तो एका वृक्षाखाली येऊन पोहोचला. तो ज्या वृक्षाखाली येऊन पोहोचला होता त्याच वृक्षाखाली त्याच्या वडिलांना डाकूनी मारलेले होते. त्या वृक्षाखाली त्याने संध्या उपासना केली, म्हणजे ब्राह्मण लोक संध्याकाळी संध्या उपासना करतात, आणि गीतेच्या तिसऱ्या अध्यायाचे पठण केले. त्यावेळी भयानक अशी आकाशवाणी झाली. त्याने आपल्या पित्याला भयंकर स्वरूपात आकाशात पाहिले. लगेच त्याला आकाशात आपल्या समोर एक सुंदर विमान दिसले. ते विमान फार दिव्य व तेजस्वी होते. त्याला लहान लहान घुंगरे लावलेली होती. त्याच्या तेजाने दशदिशा उजळून निघालेल्या होत्या. हे दृश्य पाहून त्याचे चित्त विचलित झाले. आपल्या पित्याने दिव्य रूप धारण केले असून ते विमानात मध्ये विराजमान झालेले त्याने पाहिले. त्यांनी पितांबर नेसलेला होता व मुनिलोक त्यांची स्तुती करत होते. त्यांना पाहून पुत्राने पित्याला नमस्कार केला. तेव्हा त्याने सुद्धा त्याला आशीर्वाद दिला. त्यानंतर सर्व वृत्तांत विचारला. त्यावर वडिलांनी स घडलेली सगळी हकीकत त्याला सांगितली. म्हणाले, पुत्रा, दैवयोगाने माझ्या समीप गीतेच्या तिसऱ्या अध्यायाचे पठण करून तू या शरीराच्या योगाने तुम्ही या शरीराच्या योगाने केलेल्या दुस्तर कर्मबंधनापासून माझी सुटका केली आहे. आता घरी वापस जा आणि कारण ज्याच्यासाठी काशीला तू जाऊन कार्य करणार होतात, तर एक गीतेच्या या तिसऱ्या अध्यायाच्या पठणाने पूर्ण झाले आहे. वडिलांचे असे म्हणणे ऐकून पुत्राने विचारले, पिताजी, आता मला काही हितोपदेश करा. तेव्हा वडील, अनघ, तुम्हाला हेच काम करायचे आहे. जे काम मी केले आहे तेच माझ्या भावाने सुद्धा केले आहे, म्हणून ते घोर नरकात पडलेले आहेत. त्यांचाही उद्धार तू केला पाहिजे. तसेच आपल्या कुळातील आणखीनही जितके लोक नरकात पडलेले असतील त्यांचाही उद्धार तुझ्याकडून झाला पाहिजे, हेच माझे मनोरथ आहे. बेटा, ज्या साधनाच्या योगाने तुम्ही मला मुक्त केले आहे तेच साधन दुसऱ्यासाठीही योग्य आहे, म्हणून त्याचे अनुष्ठान करावे. त्याच्या अनुष्ठानातून मिळणारे पुण्य त्या नारकीय म्हणजे नरकात असलेल्या जीवांसाठी संकल्प करून अर्पण करावे. त्यामुळे ते सर्व पूर्वज माझ्याप्रमाणेच यातनामधून मुक्त होऊन लवकरच श्री विष्णूच्या परमपदाला प्राप्त होतील. पिताजींचे हे वचन ऐकून पुत्राने म्हटले, पिताजी, जर अशी गोष्ट आहे आणि आपलीही तशीच इच्छा आहे तर मी सर्व नारकीय जीवांचा उद्धार करीन. हे ऐकून वडील म्हणाले, बेटा, असेच हो, तुमचे कल्याण हो. माझे अत्यंत प्रिय काम आज संपन्न झाले आहे. अशा प्रकारे पुत्राला आशीर्वाद देऊन त्याचे वडील भगवान श्री विष्णूच्या परधामाप्रत गेले. त्यानंतर तो सुद्धा वापस आपल्या गावी आला आणि भगवान श्रीकृष्णाच्या रमणीय मंदिरात श्रीकृष्णासमोर बसून पिताजीच्या आदेशुना आदेशानुसार गीतेच्या तिसऱ्या अध्यायाचे पठण करू लागला. त्याने त्या नारकीय जीवांचा उद्धार करण्याच्या इच्छेने गीतेच्या तिसऱ्या अध्यायाच्या पठणामधून मिळालेले सर्व पुण्य संकल्पयुक्त पितरांना अर्पण केले. यावेळी भगवान श्री विष्णूंचे दूत यातना भोगणाऱ्या त्या नारकीय जीवांची सुटका करण्याच्या उद्देशाने यमराजाजवळ गेले. यमराजाने त्यांचे स सत्कारयुक्त पूजन करून त्यांचे कुशल विचारले. श्री विष्णूचे दूत म्हणाले, धर्मराज, आमच्यासाठी तर सर्वत्र आनंदी आनंद आहे. अशा प्रकारे सत्कार करून पितृलोकांचे सम्राट परमबुद्धिमान यमराजाने विष्णुदूतांना येण्याचे कारण विचारले. त्यावर विष्णुदूत म्हणाले, यमराज, शेषशय्यावर शयन करणाऱ्या भगवान श्री विष्णूने आम्हाला काही संदेश देण्यासाठी आपल्याकडे पाठविले आहे.
भगवान विष्णू आपले कुशल विचारतात आणि ही आज्ञा देतात की आपण नरकात पडलेल्या सर्व प्राण्यांना सोडून द्या. परम तेजस्वी भगवान विष्णूंची ही आज्ञा ऐकून यमराजाने मस्तक झुकवून तिचा स्वीकार केला आणि मनातल्या मनात काही विचार केला. त्यानंतर मदाने उन्मत्त झालेल्या नारकीय जीवांना नरकातून मुक्त झालेले पाहून त्यांच्या समवेतच ते भगवान श्री विष्णूंच्या निवासस्थानी गेले. यमराज दिव्य विमानात बसून क्षीरसागरामध्ये श्री विष्णुप्रत गेले. तेथे त्यांनी कोटी सूर्यासम तेजस्वी अंगकांती असलेल्या, कमळाच्या निळ्या कळ्याप्रमाणे श्यामसुंदर वर्ण असलेल्या लोकनाथ जगद्गुरू श्रीहरींचे दर्शन घेतले. भगवान श्री विष्णूंचे तेज त्यांची शय्या असलेल्या शेषनागाच्या फणीवरील मण्यामुळे दुप्पट झाले होते. ते आनंदी दिसत होते. त्यांचे हृदय प्रसन्न होते. भगवती श्री लक्ष्मीजी शांतचित्ताने त्यांना वारंवार न्याहाळीत होती. त्यांची सेवा करण्यासाठी चोही बाजूंनी योगी लोक उभे होते. ते ध्यानस्थ असल्यामुळे दृष्टी निश्चल दिसत होती. शत्रूवर विजय मिळवण्यासाठी वर मिळण्याच्या उद्देशाने देवराज इंद्र त्यांची स्तुती करीत होते. ब्रह्माजीच्या मुखातून निघालेली वेदवाक्ये मूर्तिमान होऊन श्री विष्णूंचे गुणगान करीत होती. भगवान श्री विष्णू पूर्णपणे संतुष्ट असून ही सर्व जीवांच्या प्रती उदासीन वाटत होते. जीवामधील ज्यांनी योगसाधनेद्वारा अधिक पुण्यसंचय केला होता त्या सर्वांना एकाच वेळी ते कृपादृष्टीने निरखीत होते. त्या सर्व चराचर सृष्टीवर आनंदिक आनंदयुक्त दृष्टीने आनंदाचा वर्षाव करीत होते. शेषनागाच्या प्रभेने उद्भासित झालेले, सर्वव्यापी दिव्यकांती धारण केलेले नीळकमळा श्यामल श्री विष्णू असे भासत होते की जणू चांदण्यांमुळे प्रकाशित झालेले आकाश सुशोभित होत आहे. अशा प्रकारे श्री विष्णू भगवंताचे स्वरूप पाहून यमराज आपल्या विशाल बुद्धीच्या योगाने त्यांची स्तुती करू लागले. यमराज म्हणाले, संपूर्ण जगाची उत्पत्ती करणाऱ्या हे परमेश्वरा, आपले अंतःकरण अत्यंत निर्मळ आहे. आपल्याच श्रीमुखातून वेदांचा प्रादुर्भाव झाला आहे. आपण विश्वस्वरूप आणि विधायक ब्रह्मस्वरूप आहात. आपणाला माझा नमस्कार आहे. बल आणि वेगाच्या योगामुळे अजिंक्य ठरलेल्या दानवाच्या राजांचा आपण अभिमान नष्ट केला आहे. भगवान श्री विष्णूला माझा नमस्कार आहे. जगाचे पालन करण्याच्या वेळी सतोमय शरीर धारण करणारे, विश्वाचा आधार असलेले आणि सर्वत्र व्यापून राहिलेल्या श्रीहरीला माझा नमस्कार आहे. सर्व देहधारी प्राण्यांचे पाप नष्ट करणाऱ्या श्रीहरीला माझा नमस्कार आहे. ज्याच्या भाळावरील म्हणजेच कपाळावरील तृतीय नेत्र थोडासा जरी उघडला तरी आगीच्या ज्वाला निघावयास लागतात, त्या रुद्ररूपधारी परमेश्वराला माझा नमस्कार आहे. आपण सर्व विश्वांचे गुरु, आत्मा आणि महेश्वर आहात. सर्व वैष्णवजनांची संकटातून मुक्ती करून त्यांच्यावर कृपा करता. आपण मायाविस्तारामुळे निर्माण झालेल्या जगामध्ये सर्वत्र भरलेले म्हणजेच व्यापून राहिलेले असूनही मायेमुळे निर्माण होणाऱ्या गुणांच्या ठिकाणी आपले चित्त मोहित होत नाही. माया आणि मायाजन्य गुण यांच्यामध्ये असूनही आपल्यावर त्या दोहोंपैकी कोणाचाच प्रभाव पडत नाही. आपली महिमा अनंत आहे, कारण आपण असीम सीमारहित आहात. मग आपले वर्णन वाणीसे क वाणीने कसे करता येईल? म्हणून माझे मौन धारण करणेच योग्य आहे. अशा प्रकारे भगवान श्री विष्णूंची स्तुती करून यमराज हात जोडून म्हणाले, आपल्या आदेशावरून हे जीव गुणरहित असून सुद्धा मी त्यांना सोडून दिले आहे. आता आणवरही माझ्या योग्य काही कार्य असेल आता माझ्या योग्य काही कार्य असेल तर ते सांगावे. त्यांच्या या म्हणण्यानुसार भगवान मधुसूदन मेघनादाप्रमाणे गंभीर वाणीने जणू अमृतवर्षाव करीत आहेत अशा शब्दात म्हणाले, धर्मराज, सर्व प्राणीमात्रांच्या ठाई समदृष्टी ठेवून आपण त्यांचा पापापासून उद्धार करीत आहात. तुमच्यावर देहधारी जीवांचा भार सोपवून मी निश्चिंत झालो आहे. आता तुम्ही आपल्या लोकाप्रत जाऊन आपले काम करा. असे म्हणून भगवान अंतर्धान पावले. यमराजही आपल्या यमपुरीला वापस आले. तेव्हा तो ब्राह्मण आपल्या जातीच्या जीवांचा म्हणजेच लोकांचा आणि समस्त नारकीय जीवांचा उद्धार करून स्वतः श्रेष्ठ विमानात आरूढ होऊन श्री विष्णुधामाप्रत जाता झाला. तर अशा प्रकारे हे गीतेच्या तिसऱ्या अध्यायाचं महात्म्य आहे आणि श्रवण करणाऱ्या श्रवण करणाऱ्यांना किंवा पाठ करणाऱ्यांना अतिशय उपयुक्त आहे. आपल्या पितरांना मुक्ती देण्यासाठी हा गीतेचा तिसरा अध्याय याचं हे महात्म्य. श्री Krishna अर्पणमस्तू. शुभ.